तुम्ही पण असा चविष्ट आणि पौष्टिक नाश्ता कधी बनवलाय का? आणि तोही उरलेल्या कणकेपासून, आणि तसंच मुलांना अगदी आवडेल असा नाश्ता. चला तर मग आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सोपा आणि झटपट बनणारा असा Homemade pasta. काही वेळा काय होतं की चपात्या करताना कणिक उरतेच आणि ती फ्रीजमध्ये पडून राहते. काही वेळा ती वायासुद्धा जाते. पण आजपासून तुमची कणिक कधीच वाया जाणार नाही, कारण त्यापासून टेस्टी असा बनतो पास्ता. सर्वात आधी काय करायचं, जी चपात्या करताना जी कणिक उरलेली असते ना ती घ्यायची. ती खूप मऊ असते, म्हणजे हाताने लांबवली तरी ती खूप लांबते, पण आपल्याला तशी कणिक नको आहे. मग त्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून त्याचा एक असा घट्ट गोळा बनवायचा. थोडक्यात आपण पुरीसाठी कशी घट्ट कणिक मळतो त्याप्रमाणे कणिक करून घ्यायची. आता इथं आपली कणिक तयार झालेली आहे. आता त्याचा आपण पास्ता बनवूया. पास्ता बनवण्यासाठी आपण त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. पण बॉल्स बनवण्यासाठी पटकन आणि झटपट बॉल्स होतील त्यासाठी असे एक त्याचा लांबसर असा गोळा करायचा, तो डबल करायचा आणि चाकूच्या साहाय्याने तो कट करून घ्यायचा. आता एका भांड्यामध्ये 1 लिटर पाणी, त्यामध्ये 1 चमचाभर मीठ आणि थोडंसं तेल हे गरम करायला ठेवू, म्हणजे हे पाणी उकळेपर्यंत आपला पास्ता बनवून तयार होईल. पाणी उकळतंय तोपर्यंत आपण ह्या छोट्या छोट्या गोळ्यांचा पास्ता तयार करून घेऊया. त्यासाठी एक काटेरी चमचा घ्या आणि हे छोटे छोटे गोळे ते त्या चमच्यावर प्रेस करा. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रेस करा आणि एक साईडने ते रोल करून घ्या. अशा प्रकारे सर्व गोळ्यांचे पास्ता इथं तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा पास्ता बनवायला एक सेपरेट सेपरेट पास्ता बनवायला थोडासा वेळ लागतो. हा वेळ वाचवण्यासाठी अजून एक ट्रिक आहे माझ्याजवळ, ती म्हणजे त्याच कणकीचा एक गोळा घ्यायचा, तो थोडासा लांबसर करायचा आणि कात्रीने लांब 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 असा कापून घ्यायचा, म्हणजे पटकन होतो. पण मुलांना मात्र हा शेपमधला पास्ता आवडतो, कारण तो बाहेरसारखा दिसतो आणि मुलांना बाहेरचे पदार्थ घरच्यापेक्षा खूप आवडतात.
चला आता आपला पास्ता बनवून झालेला आहे आणि पास्ता बनवेपर्यंत पाणी पण उकळलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये सर्व बनवलेला पास्ता टाकायचा आणि चांगलं 5 ते 7 मिनटं चांगला 1 ते 2 उकळ्या काढून घ्यायच्या. बाहेरचा पास्ता शिजायला थोडा वेळ लागतो, पण हा घरी बनवलेला आणि गव्हाच्या पिठाचा पास्ता असतो तो लवकर शिजतो. आता इथं पास्ता शिजून झालेला आहे, तो एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यावर गार पाणी टाकायचं, म्हणजे हा गरम गरम पास्ता एकमेकांना चिकटणार नाही. आता आपण पास्त्याचा सॉस बनवून घेऊया. त्यासाठी इथं काही भाज्या कापून घेतलेल्या आहेत, कांदा, वाटाणा, शिमला मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि मेन म्हणजे मॅगी मसाला.
आता एक पॅन घ्या, पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल, त्यामध्ये थोडंसं जिरं आणि कढीपत्ता. कढीपत्ता इथं मी बारीक तुकडे करून टाकलेला आहे. तसं मुलं कढीपत्ता खात नाहीत, बारीक जर चिरून टाकला ना तर मुलं खातात. आता यामध्ये बाकीच्या भाज्या टाकायच्या. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता कांदा टाकायचा. कांदा टाकला की वाटाणा, वाटाणा थोडासा परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये शिमला मिरची आणि टोमॅटो. या तेलामध्ये टोमॅटो चांगला परतून घेतला की त्यामध्येच हळद, मीठ. इथे मी मॅगी मसाला वापरलेला आहे. मॅगी मसाला हा मुलांना खूप आवडतो, त्यामुळं मॅगी मसाल्याची चव आणि वेगळीच लागते. याचबरोबर तुम्हाला जर तिखट आवडत असेल किंवा तुमची मुलं तिखट खात असतील तर त्यामध्ये तिखट किंवा मिरची, धने पावडर हे टाकले तरी पण चालेल. ते चांगलं परतून घ्यायचं आणि परतल्यानंतर आपण जे पास्ता शिजवलेला आहे ना ते पाणी वापरायचं. हां, मीठ थोडं अंदाजाने वापरायचं, कारण पास्त्याच्या पाण्यामध्ये सुद्धा मीठ असतं आणि पास्त्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडंसं कमी टाकायचं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याला एक चांगल्या उकळी येऊ द्यायची. झाकण ठेवून त्याचा सॉस चांगला घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. साधारण 5 मिनटं चांगलं शिजू द्यायचं. त्यानंतर थोडंसं आपला टोमॅटो केचप टाकायचा, त्यामुळं पण टेस्ट खूप छान येते. चला तर मग आपला गरमागरम Homemade pasta इथे तयार झालेला आहे. हा लहान मुलांसाठी खूप टेस्टी आणि खूप पौष्टिक आहे. तुम्ही हा Homemade pasta घरी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.